नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यातून वाहणाऱ्या सीना नदीसह सर्व उपनद्यांचे सर्वे. तालुक्यातील नद्यांचे सर्वे सुरू झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. तालुक्यात चर्चेला व अफवेला उधाण. सर्वे कशामुळे आहे, पहा पुज्यनगरी न्यूजचा संपूर्ण रिपोर्ट.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव वीस शून्य सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
आता बातमी विस्ताराने. गेल्या महिन्यापासून परंडा तालुक्यातील सीना नदीसह सर्व उपनद्यांचे सर्वे सुरू झाल्याने शेतकऱ्यांमध्ये अफवा पसरल्या असून चर्चेला उधाण आलंय. परंडा तालुक्यातील सिराळा आवारपिंपरी शिवारात सर्वे सुरू असताना सिराळा बंधाऱ्याची उंची वाढवणार असल्याची अफवा पसरली, तर काहींनी सांगितले नवीन धरण बांधण्यात येणार आहे, त्याचे पाणी कुठपर्यंत साठणार आहे याची पाहणी सुरू आहे, यासाठी जमिनी खरेदी विक्री बंद झाली अशी अफवा तालुक्यात पसरली होती. शेतकऱ्यांच्या मनातील सर्व शंका दूर करण्यासाठी पुज्यनगरी न्यूजचा रिपोर्ट. परंडा तालुक्यातील सीना नदीसह सर्व उपनद्यांना भविष्यात नदीला पूर आल्यास पाणीची पातळी कुठपर्यंत येणार आहे यासाठी सोलापूर पाटबंधारे विभाग सोलापूर कार्यालयाच्या वतीने सर्वे करून पूररेषा निश्चित करण्यात येणार आहे, अशी माहिती सोलापूर कार्यालयाचे उपविभागीय अभियंता रोहित मनलोर यांनी दिली आहे. सर्वे करून पिवळी व लाल रेषा निश्चित करण्यात येणार आहे. जर नद्यांना पूर आल्यास पाण्याने पिवळी रेषा गाठल्यास किंवा ओलांडून लाल रेषेपर्यंत आल्यास नदीकाठच्या गाव व वस्तींवरील नागरिकांच्या सुरक्षतेसाठी तातडीनं सतर्कतेच्या सूचना देण्यात येणार आहे. याच कामसाठी सर्वे सुरू आहे. तालुक्यात नवीन तलाव किंवा बंधाऱ्याची उंची वाढविणे असे कोणतेही प्रस्ताव नाही. परंडा तालुक्यातून वाहणाऱ्या सीना नदी तसेच सीना नदीला जोडणाऱ्या खैरी नदी, उल्फा नदी, दुधना नदी या सर्वच उपनद्यांचे सर्वे करण्यात येणार आहे. सध्या परंडा तालुक्यातील चांदणी परिसरात सर्वे सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. नद्यांचे सर्वे करण्यासाठी project manager Sampat Bobde, Sandeep Pawale, sir surveyor Ravi Rathod, Vaibhav Khandare, Ganesh Pawar, Sudama Bhaisare, Pravin Kamble, Ajay Damde, Rahul Kamble, Vishal Ekmalli यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नागरिकांनी खोट्या अफवा पसरू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.